रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि निकटवर्तीय, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष व इतर मागासवर्गीय महामंडळाचे माजी अध्यक्ष वसंत ओसवाल यांचे निधन. राजकारणात जात, पात, धर्मभेद यांच्या भिंती ओलांडून आपला एक आगळावेगळा ठसा जनमानसांवर उमटविणारा लोकनेता हरपला. वसंतराव ओसवाल यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. दर्शनासाठी उसळली अलोट गर्दी. रायगडसह लाखो हितचिंतकांवर पसरली शोककळा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे माजी कृषिमंत्री शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि निकटवर्तीय, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष व इतर मागासवर्गीय महामंडळाचे माजी अध्यक्ष वसंत गणेशमल ओसवाल, वय 82, बुधवारी तारीख 4 पुणे येथे उपचार सुरू असताना निधन झाले. गुरुवारी तारीख 5 पाली येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वसंतराव ओसवाल यांना शासकीय पोलीस सलामी देण्यात आली. त्यांच्या पश्चात मुलगी तथा राजकीय आणि सामाजिक चळवळीतील धडाडीचे नेतृत्व गीताताई पालरेचा, मुलगी नीता धोका तसेच मुलगा महेश ओसवाल, नातू निखिल, भाऊ सुभाष ओसवाल, मोहन ओसवाल, जयंत ओसवाल तसेच नातवंडे पतवंडे असा मोठा परिवार आहे. वसंतराव ओसवाल यांच्या रूपाने रायगडच्या सामाजिक आणि राजकीय पटलावरील संयमी आणि अष्टपेलू नेता हरपला असल्याची शोकाकुल भावना अंत्ययात्रेस उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पहिले जिल्हाध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळाला. गेली अनेक दशके त्यांनी बिनविरोध जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या नेतृत्वाचा प्रभाव पाडला. सुनील तटकरे आणि कुटुंबीय यांच्याशी त्यांचे कौटुंबिक नाते होते. देशातील आणि राज्यातील दिग्गज आणि प्रख्यात नेत्यांचा त्यांना सहवास लाभला. यामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार, स्वर्गीय बॅरिस्टर AR Antule, स्व. प्रभाकर पाटील, स्व. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये, माजी राज्यमंत्री BL Patil, स्व. ज्ञानदेव शेठ खैरे, मारुतीराव देशमुख, खासदार सुनील तटकरे, महाडचे आमदार चंद्रकांत देशमुख, स्व. मोहनभाई पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शेकाप नेते भाई जयंत पाटील, आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार सुरेश लाड, दत्तात्रय म्हसुरकर, अशोकदादा साबळे, भाई पाशीलकर, स्व. माणिकराव जगताप, खासदार धैर्यशील पाटील आदींच्या समवेत त्यांचे सलोख्याचे आणि स्नेहाचे संबंध राहिले.
समाज, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक आणि सेवाभावी क्षेत्रात मोलाची कामगिरी बजावून आपला कार्याचा ठसा त्यांनी गेली 5 दशके समाजमनावर बिंबवला आहे. आदिवासी, कष्टकरी, शोषित, वंचित घटकाच्या विकासासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. बहुजन समाजाच्या उद्धारासाठी, हितासाठी त्यांनी झोकून देऊन काम केले. त्यांच्या आकस्मिक दुःखद निधनाने सुधागड एज्युकेशन सोसायटीचा संपूर्ण परिवारावर तसेच सुधागड तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील हजारो हितचिंतकांवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनाने असा नेता होणे नाही असे उद्गार अनेकांनी काढले. त्यांच्या रूपाने एक दीपस्तंभ आणि मार्गदर्शक हरपला असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.